नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. पंतप्रधान मोदींची शरद पवारांना थेट ऑफर. शरद पवार आणि भाजप एकत्र, राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती सर्वच राजकीय पक्षांनी जय्यत तयारी सुरू केली असून सर्वच पक्षातील ज्येष्ठ आणि मोठे नेते सभा घेताना दिसत आहे. याच पार्श्वभूमीवरती नुकतंच नंदुरबारमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा पार पडली. या जाहीर सभेमध्ये बोलत असताना चक्क पंतप्रधान मोदींनी शरद पवार यांनाच भाजपसोबत येण्याची ऑफर देत राजकीय वर्तुळात खळबळ उडवून दिली आहे. त्यामुळे शरद पवार या संदर्भात काय प्रतिक्रिया देतात याकडे संपूर्ण राज्यासह देशाचं लक्ष लागलं आहे. दरम्यान या संदर्भात बोलत असताना पंतप्रधान मोदी म्हणाले, बारामतीच्या निवडणुकीनंतर शरद पवार अतिशय चिंतेत पडले आहे. त्यांनी काँग्रेससोबत जाण्यापेक्षा आणि त्याच चिंतेतून त्यांनी काँग्रेससोबत जाण्याचा विचार घेतला आहे. मात्र त्यांनी काँग्रेससोबत जाण्यापेक्षा अजित पवारांसोबत यावं आणि आमच्यासोबत सरकारमध्ये सामील व्हावं असं म्हणत पंतप्रधान मोदींनी शरद पवारांना एक प्रकारे खुली ऑफर दिली आहे. दरम्यान शरद पवार महाराष्ट्राचे दिग्गज नेते आहेत. गेल्या 40 ते 50 वर्षापासून ते राजकारणात आहे. ते सातत्यानं काही ना काही बोलत असतात. खरं तर बारामतीच्या निवडणुकीनंतर ते चिंतित गेले आहेत आणि त्याच नैराश्यातून त्यांनी ते वक्तव्य केलं आहे. त्यांनी अनेक लोकांसोबत विचार करून असं वक्तव्य दिलं असावं असं मला वाटतंय. शरद पवार निराश आणि हताश झाले आहे, परंतु शरद पवारांनी आपल्या उतरत्या वयात काँग्रेससोबत जाण्यापेक्षा अजित पवारांसोबत येऊन भाजपसोबत सत्तेमध्ये सामील व्हावं असं आवाहन पंतप्रधान मोदींनी केलं आहे. मात्र या संदर्भात आता शरद पवार काय बोलतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.